हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपल्या लंच थाली चॅलेंजचा सातवा दिवस आहे. नमस्कार, मी छाया तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर बघूया आज थालीमध्ये स्पेशल काय काय आहे. रा जिरा राईस आहे, ठेचा घेतलेला आहे, चपाती आहे, डाळ, बटाट्याची भाजी आणि सलाड. चला तर बनवायला सुरुवात करूया. बटाटा उकडवून घेतलेला आहे आणि इथे बटाटा सोलून आपण याला मॅश करून घेत आहोत. आणि आता आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. एका कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. इथे हे मसाले घेतलेत, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कांदा. आता तेल गरम झालेलं आहे, यात आपण फोडणीसाठी जिरे टाकूया. आता आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. आता कांदा टाकूया. कांदा छान भाजू द्यायचा आहे. मीठ टाकूया म्हणजे कांदा पटकन भाजून जाईल. टोमॅटो टाकूया. आता हे आपल्याला भाजू द्यायचं आहे. थोडीशी हळद टाकूया आणि आता हा आपल्याला उकडलेला बटाटा टाकायचा आहे. मिक्स करूया. यात आता आपल्याला मीठ टाकायचं नाही, आपण अगोदर मीठ टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तयार आहे आपली बटाट्याची भाजी. आता आपण इकडे राईस बनवून घेणार आहोत. कढाई घेतली, त्यात तेल टाकून जिरे टाकलेले आहेत. जिरे भाजून झाले का त्यात कोथिंबीर टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपण भात टाकणार आहोत. हा आपला जिरा राईस तयार आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला याच्यासोबत भाजीची गरज लागणार नाही, आपण असाही खाऊ शकतो. बघू शकता आपला जिरा राईस तयार आहे. आता आपण चपाती बनवून घेऊया. चपाती पण बनवून झालेली आहे. इथे मी आता सलाड बनवून घेते, गाजर आणि काकडी. थोडंसं मीठ लावून घेऊ, थोडीशी हळद आणि थोडंसं तिखट.
हे आपलं सलाडसाठी तयार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे छान. चला तर थाळी तयार करूया. इथे भात घेतला आहे, चपाती, बटाट्याची भाजी, डाळ घ्यायची आहे. फिकी डाळ बनवलेली आहे, त्याचा मी व्हिडिओ नाही बनवलेला. फिकी डाळ घेतली, ठेचा घेतला आहे आणि आपला सलाड. तर कसा वाटला आजचा सातव्या दिवसाचा लंच थाली फ्रेंड्स, कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.